तिसऱ्यांदा आज शपथ घेत आहेत. यामुळे संपूर्ण देशभरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. Baramati त देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी उत्साह साजरा केलेला आहे. या ठिकाणी डॉल्बी सिस्टीम आणि फटाके वाजवून मोदी सरकारचं स्वागत करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल तुम्ही, आज Narendra Modi तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत, कशा पद्धतीने त्यांचं स्वागत केलं?
Narendra मोदींना पहिल्यांदा तिसऱ्यांदा शपथ घेत असताना शुभेच्छा. या देशातल्या भारतातल्या देशातल्या 140 कोटी जनतेंनी मोदींना आशीर्वाद रूपी मतदान केल्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. आणि मोदी या पुढचे जे कार्यकाल आहे हा पूर्ण करून आणि चांगल्या पद्धतीची कामे, देशहिताचे निर्णय इथून पुढेही घेतील.
तुम्ही काय सांगाल, आज तिसऱ्यांदा Narendra Modi शपथ घेत आहेत. महाराष्ट्रातून देखील नितीन गडकरी असतील किंवा दुसरे अजून मुरली अण्णा मोहोळ आहेत, तुमच्या कशा पद्धतीने तुम्ही Baramati मध्ये स्वागत केलं?
मुरली अण्णा मोहोळ आहेत, रक्षाताई खडसे आहेत. Baramati मध्ये आम्ही फार मोठ्या प्रमाणात जल्लोष करून आम्ही स्वागत केलेलं आहे, कारण हा देशामध्ये इतिहास घडवणारा निर्णय आहे. 1965 नंतर खऱ्या अर्थाने दुसऱ्यांदा पंतप्रधान कोण होत असेल तिसरी टर्म, तर ते देशाचे पंतप्रधान माननीय Narendra Modi जी आहेत. कारण पंडित जवाहरलाल नेहरू नंतर जर तिसरी टर्म कुणाला प्राप्त झाली असेल तर देशाचे पंतप्रधान Narendra मोदींना प्राप्त झालेली आहे.
भाजप सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं की हिंदूंना उत्साह साजरा करा, कशा पद्धतीने स्वागत केलं?
नाही, एकदम आम्ही सगळेजण आनंदी आहोत. खूप ताकदीनं माननीय Narendra Modi शपथ घेत आहेत आणि खूप जल्लोषामध्ये आम्ही आज Baramati मध्ये उत्सव साजरा करतोय.
महिला देखील आहेत, तुम्ही काय सांगाल, आज भाजप सरकारचे आणि Narendra Modi आता तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत, कशा पद्धतीने तुम्ही स्वागत केलं?
मला एकच सांगायचे आहे की मोदी सरकार एकदा नाही, दोनदा नाही, हजार वेळा येणार आहे. मोदी सरकार जिंदाबाद.
तुमच्या Narendra Modi तुमच्या काय अपेक्षा आहेत नेमक्या महिलांसाठी?
आमच्याकडून अपेक्षा आहेत की महिलांना मोदी सरकारने भरपूर काही असं दिलेलं आहे आणि इथून पुढे पण देत राहतील. तिसऱ्यांदा पंतप्रधान आपल्या शपथ घेतात, ह्याचा आम्हाला गर्व अभिमान आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून Narendra Modi हे शपथ घेत आहेत आणि हिंदूंनी देखील मोठ्या उत्साहामध्ये आणि Baramati च्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील उत्साहात या ठिकाणी जे आहे ते उत्साहात स्वागत केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.